विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो लिपिक विद्यार्थ्यांच्यासाठी आपण नाही बनवलेला आहे. लिपिक विद्यार्थ्यांच्यासाठी मी याच्या अगोदर खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवर मी टाकलेले आहेत. तुम्हाला टायपिंग संदर्भात जर कुठले जर म्हणजे कृतिदेव 055 संदर्भात जर तुम्हाला कुठले व्हिडिओ जर पाहायचे जर असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरचे ते सगळे व्हिडिओज तुम्ही पाहून घेऊ शकता. ओके, हा जो व्हिडिओ आहे तो आपण शिपाई आणि हमाल यांची येणाऱ्या काही दिवसामध्ये जी काही स्वच्छता व चापल्यता चाचणी ही जी काय होणार आहे, म्हणजेच त्याला कार्यशीलता चाचणी असे म्हटलं जातं. तर त्या चाचणी संदर्भात किंवा त्या टेस्ट संदर्भात हा व्हिडिओ आहे. ओके, म्हणजेच काय की ती जी काही टेस्ट आहे ती किंवा ती जी काही चाचणी आहे ती कशा प्रकारे घेतली जाते किंवा पुरुषांसाठी किंवा महिलांसाठी असे काही वेगवेगळे नियम असतात का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतर एक नवीन मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासंदर्भात तर तुम्हाला माहिती असेल की वेगवेगळ्या प्रकारचे डस्टबिन वापरले जातात, ते म्हणजे बिन म्हणतात त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये, डस्टबिन, मग त्याच्यामधलाच बिन. ओके, मग ते कसे वापरायचे असतात ते. त्याच्यानंतर एक नवीन आहे ई वेस्ट कचरा, म्हणजेच काय, ह्या संदर्भात आपण पूर्ण माहिती जी आहे ती ह्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता पहिल्यांदा जे काही आहे ते तुम्हाला एकास सात प्रमाणे तुम्हाला काय करणार आहेत या चाचणीसाठी, ही जी काही कार्यशीलता जी काही स्वच्छता चाचणी आहे त्या चाचणीसाठी एका सात प्रमाणे तुम्हाला घेणार आहेत. आणि मग त्याच्यानंतर इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला एकास तीन विद्यार्थी जे काही आहेत ते तुम्हाला घेणार आहेत. ओके, सात उमेदवारांचा काय असणार आहे, तुम्हाला एक ग्रुप असणार आहे. हा काय झाला, 7 उमेदवारांचा एक ग्रुप. यामधून तुमचे 3 उमेदवार जे आहेत ते सिलेक्ट होतील आणि 4 उमेदवार जे काही आहेत ते तुमचे बाहेर जातील. त्याच्यामुळे तुम्हाला ही जी काही टेस्ट आहे ती व्यवस्थित तुम्हाला ती पार पाडायची आहे, नाहीतर मग त्या 4मध्ये जे आहे ते आपला नंबर लागू शकतो. ओके, तर मग आपण आता स्टार्ट करूया. याच्यामध्ये पहिल्यांदा जी मी अगोदरची स्लाइड सांगितली होती, जेव्हा तुम्हाला इंटरव्ह्यू जो काही असणार किंवा तुम्हाला एखाद्या ऑफिसमध्ये वगैरे तिथे तुम्हाला बोलावलं वगैरे जाईल, बोलवल्यानंतर तुम्हाला डोअर असणार, तर डोअरमध्ये डायरेक्ट तिथे जे बसलेले असतात ते तुमचीच वाट पाहत असतात, ते म्हणून डायरेक्टली आतमध्ये नाही जायचे. त्यांना विचारायचे की सर किंवा मॅडम जे पण काही कोणी असेल नॉक करून जायचे शक्यतो. याला आपण असं म्हणू शकतो की याला एटिकेट्स असं म्हटलं जातं, शिस्त.
ओके, की तुम्ही किती जे काही शिस्तप्रिय आहात, किती तुम्ही पाळताय त्या गोष्टी, ह्या त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवता येतील. ओके, तर तो जो डोअर असेल त्या डोअरला तुम्हाला नॉक करून जायचे. नॉक करून म्हणजे जाण्याच्या अगोदर सर मॅडम त्यांना विचारायचं की मी आत येऊ का वगैरे. आता तुम्ही मे I come in वगैरे असं काही इंग्लिश वगैरे तिथे बोलण्याची काही एक गरज नाही, कारण तुम्ही शिपाई आणि हमाल पदासाठी जातायत तिथे. ओके, त्याच्यामुळे असं काही वेगळं काही करू नका. आणि पहिली गोष्ट तर पुढे पुढे नाही करायचे, कारण तो 7 जणांचा ग्रुप असणार आहे, तुम्हाला ग्रुपला धरूनच राहायचे, कारण तुमचे काही जे टास्क असतील ते तुमचे पहिले सिंगल म्हणजे एका व्यक्तीला दिलेला एक टास्क असेल आणि दुसरे जे असेल ते तुम्हाला ग्रुप टास्कसुद्धा असणार आहे. त्याच्यामुळे ग्रुपच्या पुढे पुढेही जायचं नाही आहे, तुम्हाला ग्रुपला धरूनच तुम्हाला चालायचं आहे. काही गोष्टी तुम्हाला फार म्हणजे जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक तुम्हाला करायच्या आहेत. खुर्च्या वगैरे असतात तिथे तुम्हाला बसायला, पण तेव्हा ते जे सांगतील की तुम्ही बसू शकता वगैरे असं, किंवा तुम्ही त्यांना विचारू शकता की बसू का म्हणून वगैरे, आणि मगच तुम्ही बसायचे, स्वतःहून बसायचं नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काही बेसिक प्रश्न वगैरे इंट्रोडक्शन विचारलं जातं, नाव, गाव वगैरे कुठे आहे, इथे तुम्ही का फॉर्म भरला वगैरे, हे जे काही सगळे प्रश्न असतात ते तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही आहे टास्क करत असताना तुम्हाला 7 मेंबर्स तर मी अगोदर सांगितलेले आहेत. टास्क करत असताना जेव्हा तुम्हाला टास्क करायला सांगणार ते स्वच्छता करायला सांगितल्यानंतर तुम्हाला काही पहिला तर एकट्याने पण तुम्हाला करायला लावतील आणि नंतर ग्रुपने पण तुम्हाला करायला लावतील. मग तुम्हाला काही टूल किट्स दिल्या जातील, म्हणजे तुम्हाला काहीतरी साधनं वगैरे तुम्हाला दिली जातील. मग ती काय, जसं झाडू असेल किंवा तुम्हाला मॉप वगैरे असेल, बकेट वगैरे असेल, नंतर ग्लास वगैरे साफ करण्यासाठी तुम्हाला काही बॉटल्समध्ये जसं आपण वापरतो काही फिनेल वगैरे किंवा इतर काही ज्या गोष्टी काही असतील, जसं मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेले आहे त्या पिक्चरमध्ये, तसं तुम्हाला ते काहीतरी टूल किट देतील. ती फक्त घेण्याची पद्धत व्यवस्थित सावकाश घ्यायचे, जिथून घेतलं असेल तिथून घ्यायचं आहे आणि नंतर तुमचं काम झाल्यानंतर जिथे होतं पुन्हा तिथे व्यवस्थित ठेवूनही द्यायचे. काम झालं म्हणून समजा जर तुम्हाला एखाद्या ग्राउंडमध्ये जर साफसफाई जर करायला जर सांगतात आहे, तर मग ते किट घेतल्यानंतर ते ग्राउंडमध्येच सोडून नाही द्यायचे, तर ती तुम्हाला जिथून तुम्ही घेतली होती त्या तिथून तुम्हाला पुन्हा रिटर्न ती तिथे ठेवून द्यायची. ओके, नंतर तुम्ही साफसफाई करत असताना हँडग्लोव्ज जे असतात ते जर तुम्हाला जर त्यांनी जर दिले तर त्यांचा वापर करा. ओके, म्हणजे त्यांना कळतं की बाबा तुम्ही तुमच्याही सेफ्टीची किती काळजी घेता. ह्या बारीक बारीक अशा अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ते की ज्याच्यामध्ये तुमचं अनुकरण केलं जातं आणि ते तुम्ही कसं करता हे तुमच्यावर डिपेंड आहे. आता मुलींना वगैरे किंवा महिलांना ह्या गोष्टी माहिती असतात ते, पण तरीसुद्धा आपण घरी साफसफाई करताना समजा जर तुम्हाला जर काही सिलिंगवरच्या जाळ्या वगैरे जर काढायचं असेल तर आपण आपल्या तोंडाला रुमाल वगैरे बांधतो की नाही, मग तसंही तुम्ही करू शकता.
ही तुमची सेफ्टीसाठी आहे. ह्या बारीक बारीक गोष्टीसुद्धा तुमच्याकडे ते लक्ष देऊन पाहत असतात. ते मुलांनी मात्र त्यांच्या आईकडनं किंवा बहिणीकडनं ह्या गोष्टी ज्या काही आहेत ते तुम्ही हे करून घ्या, कारण तुम्हाला फरशी वगैरे म्हणजे खाली बसून नाही पण मॉपने वगैरे पुसावी लागते. मग तो तुम्ही मॉप कसा मारता वगैरे, किती पाणी ठेवता, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. ओके, तुम्हाला एखादी समजा रूम दिली जाईल साफसफाईसाठी, तर रूम दिल्यानंतर तुम्हाला हे किटचं आहे ते रूम दिल्यानंतर तुम्हाला काय सांगणार आहे ती साफ करायला. तर रूम साफ करत असताना पहिल्यांदा लादी कशी पुसणार आपण, फरशी कशी पुसणार, तर पहिल्यांदा वरचं जे काही आहे सिलिंगच्या जाळ्या वगैरे काढणं ते आपण करणार. मग आपल्याला खिडकी वगैरे पुसायची आहे, त्याच्यानंतर मग टेबल आपल्याला साफ करायचा आहे आणि मग त्याच्यानंतर वरचा सगळा कचरा साफ, कारण तो कचरा जो आहे तो कुठे पडणार, खाली पडणार. टेबल जरी साफ केला किंवा तुम्ही खिडकी जरी साफ जरी केली म्हणजे तुम्हाला सिक्वेन्स वाईज जायचं आहे. पहिले लादी, मग टेबल, मग जो सिलिंगचा तुम्ही कचरा साफ करणार तो कुठे येणार, खाली करणार ना, खाली पडणार ना, मग पुन्हा तो साफ करावा लागेल. म्हणून स्टेप बाय स्टेप जायचं आहे. पहिले सिलिंग करायचं, मग खिडकी पुसायची, मग त्याच्यानंतर टेबल साफ करायचं, कारण सिलिंग पुसत असताना टेबलवर पण तर कचरा पडला असेल, मग तो कचरा साफ करायचा आणि मग त्याच्यानंतर फरशी जी आहे ती तुम्ही पुसून घ्यायची. आणि मग त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर सगळं पुसून वगैरे झाल्यानंतर तुम्हाला जो काही कपडा दिला असेल, हँडग्लोव्ज वगैरे दिले असेल, ते स्वच्छ एका ठिकाणी म्हणजे ते ठेवून द्यायचे तुम्हाला, जिथून तुम्ही कलेक्ट केले होते तिथून. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तुमचे हात वगैरे पण स्वच्छ करू शकता, त्यानेही कळतं की तुम्ही किती शिस्तप्रिय आहात म्हणून. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी ग्रुपमध्ये जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला काय सांगतील, त्या ज्या कोर्टाच्या आवार जो काही असेल ते तुम्हाला आवार साफ करायला लागेल. समजा झाडं वगैरे जर असतील तर तिथे काही पानं फुलं यांचा कचरा वगैरे जर पडला जर असेल तर तो तुम्हाला काय करायला लावतील, ते साफ करायला लावतील. आता समजा तो जो कचरा आहे तो तुम्ही कुठे टाकता हे सुद्धा तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. तिथे बकेट वगैरे ठेवलेले असतील, त्या बकेटमध्ये जे काही आहे तो पूर्ण कचरा जो आहे तो तुम्हाला तिथे काय करायचे, ठेवून द्यायचे. मग आता त्या बकेटमध्ये पण त्या बकेटला वेगवेगळे बकेट्स असतात. ते जसं ओला कचरा जो आहे तो ठेवण्यासाठी एक वेगळा बकेट असतो, सुका कचरा जो आहे तो ठेवण्यासाठी एक वेगळा बकेट तुम्हाला दिलेला असतो. आणि त्याच्यानंतर रिजेक्टेड, आता इथे बघा मी तुम्हाला एक इमेज दाखवलेली आहे, हार्ड कचरा असतो तो, की बाबा त्याची म्हणजे विल्हेवाट जी आहे ती आपल्याला लावता येत नाही आहे. हे बघा ह्या जो डस्टबिन आहे त्याचा कलरसुद्धा रेड दिलेला आहे, म्हणजे डेंजर. ओके, मग असे जर समजा आता इथे मी तुम्हाला 4 डस्टबिन दाखवलेले आहेत. आता हा जो आहे तो तुमचा आहे वेट वेस्ट. वेट वेस्ट म्हणजेच काय, ओला कचरा. हां, आणि त्याच्यानंतर हा जो आहे तो काय आहे तुमचा ड्राय वेस्ट. ओके, म्हणजेच काय झाला, सुका कचरा. हा जो आहे रिजेक्टेड वेस्ट म्हणजेच काय की ज्या कचऱ्याची आपल्याला विल्हेवाट लावता येत नाही आहे, म्हणजे ज्याला आपण नष्ट करू शकत नाही आहे, असा जो कचरा जो असतो तो रिजेक्टेड वेस्टमध्ये टाकला जातो. आणि एक नवीन आता पद्धत आलेली आहे, जर तुम्हाला याबद्दल जर माहिती नसेल तर तुम्ही जर कोर्टामध्ये जर ह्या चाचणीसाठी परीक्षेसाठी जर जाता ते तर ह्या डस्टबिनबद्दल किंवा ह्या कचऱ्याबद्दल तुम्ही थोडीफार जी काही माहिती आहे ती तुमची समजून घ्या, कारण ही जी आहे ती काळाची गरज आहे. म्हणजेच काय ई वेस्ट, ई वेस्ट म्हणजेच काय इथे मी तुम्हाला दाखवलेले आहे बघा. तसंच उदाहरणार्थ कम्प्युटर रिलेटेड झालं तर बाबा कीबोर्ड किंवा माऊस वगैरे जुना झाल्यानंतर फेकून देतात की नाही कचऱ्यामध्ये वगैरे, ते भंगारवाले घेऊन जातात ती गोष्ट वेगळी आहे, पण समजा ऑफिसमध्ये जर असेल तर मग तो लगेच काही भंगारवाल्याला दिला जात नाही आहे, मग तो तुम्ही कुठल्या डस्टबिनमध्ये टाकू शकता, ई वेस्ट जो आहे त्याच्यामध्ये, ई फॉर इंटरनेट. ओके, तर मग त्याच्यामध्ये हे जे काय दिसते तुम्हाला रेडिओ वगैरे, मोबाईल तर माहिती आहे तुम्हाला किती खराब होतात आणि किती नवीन घेतले जातात ते, तर मग अशा पद्धतीचा जो कचरा आहे तो तुमचा कशामध्ये टाकला जातो, ई वेस्ट. अशा पद्धतीने हे चार जे आहेत ते डस्टबिन म्हणजे बिन तुमच्या त्या कोर्टाच्या आवारामध्ये वगैरे जर ठेवले जात असतील तर मग तुम्हाला त्या त्या ठिकाणी तो तो कचरा त्याची विल्हेवाट लावणं हे तुमचं काम आहे. मग ते त्याच्यावरून तुमचं ते नॉलेज जे आहे ते ते चेक करणार की तुम्ही नक्की कोणता कचरा कुठे टाकलेला आहे. ओके, आता मी थोडंसं जरा एक दोन याच्याबद्दल इथे लिहूनही दाखवलेले की ओला कचरा म्हणजे जसं उरलेलं जेवण, भाज्यांच्या साली, वापरलेली चहा पावडर, खराब झालेली फळं, फुलं, हे सगळं जे काही असतात ते हिरव्या रंगाच्या डस्टबिनमध्ये टाकलं जातं, म्हणजेच तो झाला तुमचा ओला कचरा. ओके, आणि जो निळा डस्टबिन जो असतो त्या निळ्या डस्टबिनमध्ये काय असतो, सुका कचरा. सुक्या कचऱ्याचा त्याचा निळ्या डस्टबिनचा सुक्या कचऱ्यासाठी काय केला जातो, वापर केला जातो. आता मुद्दा आहे महिलांसाठी, तर महिलांसाठी अशी काही वेगळी वगैरे अशी काही ती टेस्ट नसणार आहे, जे जसं जेंट्ससाठी आहे तसंच ते महिलांसाठी असणार आहे. म्हणजे कसं झाडू मारणं, लादी पुसणं, त्याच्यानंतर हां तर तो वॉशरूमचं वगैरे शक्यतो नाही आहे नसतं, तुम्हाला ते काही साफ वगैरे करायला लावत नाहीत. ओके, त्याच्यानंतर महिलांसाठी सेम असणार आहे पद्धत, फक्त जेव्हा तुम्ही जॉईन होणार तर जॉईन झाल्यानंतर जे काही लांबच्या पल्ल्याची जी काही कामं असतात शक्यतो ती महिलांना नाही देते. म्हणजे उदाहरणार्थ की एक ऑफिस माझं इथे आहे, एका ठिकाणी आहे आणि एक ऑफिस थोडंसं म्हणजे मला ट्रेनचा प्रवास किंवा बसचा प्रवास वगैरे करावा लागत असेल तर मग अशा पल्ल्याच्या ठिकाणी महिलांना नाही पाठवलं जाते, त्यांना ऑफिसच्या आतमध्येच जे काही असतं ते त्यांना काम दिलं जातं. बाकी झाडू मारणं, लादी पुसणं, सिलिंग साफ करणं, त्याच्यानंतर खिडकी वगैरे साफ करणं, फाईल वगैरे आणणं तिथल्या तिथून, तर ही कामं त्यांनासुद्धा दिली जातात. त्याच्यामुळे जेंट्स आणि लेडीज असा काही वेगळा नियम त्यांच्यासाठी नसतो. ओके, त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट जी आहे ती समजा तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगितली जाते कोर्टामध्ये. समजा एखादा तुमचा जो कोणी इंटरव्ह्यू वगैरे घेणार असेल किंवा तुमच्याशी जो कोणी तुम्हाला ऑब्झर्व करणारे असेल, जी काही 2-3 लोकं वगैरे असेल, त्याच्यामधील एखादा जो साहेब आहे तो तुम्हाला असं सांगू शकतो की जा तिथून एक त्या समोरचा एक कबड आहे, त्या कबडमधून एखादी केस फाईल घेऊन या. मग आता तुम्हाला सांगितल्या सांगितल्या लगेच धावत नाही सुटायचे तुम्हाला, तुम्ही तिथे थांबा. त्याच्यानंतर थांबल्यानंतर सुरुवातीला जेव्हा तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो की नाही, तर ते तिथे त्या प्रत्येकाला म्हणजे त्यांची जे काही इंटरव्ह्यू घेणारे असतात ते त्यांची तुम्हाला नावं सांगितली जातात ते, तर तुम्हाला ती नावं लक्षात ठेवायची. ती नावं लक्षात का ठेवायची, तर पुढे जाऊन त्यांच्या नावांचा तुम्हाला उपयोग येईल. म्हणजेच कसं, जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की तुम्हाला फाईल आणायला सांगितली, मग फाईल आणायला सांगितल्यानंतर आता कोर्टामध्ये जर तुम्ही एखादा कबड उघडता तर ते कबड उघडल्यानंतर ते काय तुमच्यासाठी मोकळं नाही ठेवणार, तिथे कोणीतरी एखादा कर्मचारी त्यांचा बसलेला असेल. मग समजा त्याने जर विचारलं की ठीक आहे तुम्हाला फाईल आणण्यासाठी पाठवले, मग कोणी पाठवलं तुम्हाला, मग तेव्हा तुम्हाला सांगता आलं पाहिजे की मला अमुक अमुक सरांनी मला फाईल आणण्यासाठी पाठवलेलं आहे. हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला ऑब्झर्व केलं जातं. त्याच्यानंतर आता फाईल आणायला सांगितल्यानंतर मग त्याचा तुम्ही कलर विचारला पाहिजे किंवा कलर विचारल्यानंतर तुम्ही त्याचा केस नंबर किंवा त्या फाईलवर काय नाव आहे ते तुम्ही विचारायला विसरायचं नाही, नाहीतर तुम्ही कुठली फाईल घेऊन येणार तिथून, बरोबर. नंतर गेल्यानंतर कबड उघडला, कबड उघडल्यानंतर तुम्हाला हवी ती फाईल तुम्ही ती काढून घेतली, काढून घेतल्यानंतर तो कबड लावायला विसरायचं नाही आहे. कधी कधी कबड न लावला आणि गडबडीमध्ये का बाबा मी लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत ती फाईल दिली पाहिजे असा हा जो काही आविर्भाव असतो त्या आविर्भावामध्ये चुका होतात, ते स्वतःला शांत ठेवायचे. कबड उघडला की नाही तू, तर मग तूच तो बंद करणं पण गरजेचं आहे, तो मोकळा कसा ठेवणार, म्हणून तो बंद करायला विसरायचा नाही. आणि फाईल देताना त्या साहेबांच्याकडे त्याचं नाव आलं पाहिजे, आपल्याकडे नाव नाही आलं पाहिजे. म्हणजे ती फाईल त्याच्याकडे देताना काय आली पाहिजे, सरळ, म्हणजे ती उघडल्या उघडल्या त्याच्याकडे ते डॉक्युमेंट्स जे आहे त्याला जे वाचायचे ते त्याला सरळ वाचता आलं पाहिजे, अशा पद्धतीने ते तुम्हाला द्यायचं आहे. ओके, बऱ्यापैकी मी तुमचं कन्फ्युजन जे आहे ते तुमचं क्लिअर केलेलं आहे. जर अजूनही तुम्हाला ह्या संदर्भात जर काही जर प्रश्न जर असतील तर आपल्या हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला हे प्रश्न विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. आणि जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.